नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई येथे शेखरभाऊ गोरे यांनी कार्यकर्त्यांचा भव्य संवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यास खटाव माण तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. वैभव मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर शेखरभाऊ गोरे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी शेखरभाऊ यांच्याविषयी काय चर्चा झाली याची क्लिप पण यावेळी ऐकवण्यात आली.
पडला होता की मी शेखर भाऊंच्या कार्यक्रमाला पोहोचतोय की नाही. गाड्यांची आणि वाहनांची एवढी गर्दी, अलोट लोक या आज सुद्धा या चौकोनाच्या यामध्ये बसू शकत नाही.
यावेळी बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा काय म्हणाले ते आपण ऐकूया.
आणि मग कशात जसं या ठिकाणी तुम्ही बसू शकत नाही, कुठल्याही चौकटीत बस न बसणारं हे नेतृत्व आता कसं पुढं न्यायचं हा सुद्धा माझ्यासमोर प्रश्न होता. आणि एक मला अनुभव होता की मी माझी आणि शेखर गोरेंची भेट ही मागच्या पाच सहा पाच सहा वर्षातली आहे. आणि एक दिलदार नेता आणि असा दिलदार मित्र असावा, कसं आहे, लाख असण्यापेक्षा एकच असलेला चांगला. आणि असा शेखर भाऊ सारखा मित्र, आणि मैत्री करताना मैत्रीमध्ये खरं बोलायला पाहिजे. मी मागच्या लोकसभेला आलो, भाऊंना मी सांगितलं की तुम्ही माझे तुमच्यासारखा दिलदार मित्र मिळायला मी नशीबवान आहे, पण मला खरं बोलायला येतं, मी तुम्हाला लोकसभे पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये मी तुम्हाला मदत करू शकणार नाही. आत्ताच्या लोकसभेला आलो तेच वाक्य मी परत रिपीट केलं की मी भाऊ जरी तुम्ही मला मदत केली तरी मी तुम्हाला मदत करू शकणार नाही, माझी अडचण जयाभाऊ आहे. आणि ह्या दोन दोन भावांमधला दोन्ही भाऊ माझ्याशी दोस्तीला प्रामाणिक आहेत आणि माझा विधानसभेचा शब्द हा जयाभाऊ. आणि त्याच वेळेस कुठेतरी मनामध्ये पाल चुकचुकत होती की का होऊ शकत नाही एका तालुक्यात मोहिते पाटील घरातनं दोन आमदार होते, शिंद्यांच्या घरातनं दोन आमदार होते, आणि या मान खटावच्या भूमीमधनं दोन आमदार आपण करू शकतो, का नाही करू शकत? आणि म्हणून शेखर भाऊंसाठी मन तुटत होतं. मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाऊंना सांगितलं, भाऊ जो तो निर्णय तुम्हाला योग्य वाटतोय तो घ्या, पण ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून निघालेला आहे आणि ज्यांच्यासाठी तुम्ही निवडणुकीला करायला निघालेला आहे ते शब्द पाळणारे लोक नाहीत. निवडणुकीमध्ये तुमचा घात करणारे लोक आहेत. हा रणजितसिंह नाईक निंबाळकर तुम्हाला तोंडावर सांगतोय की तुम्हाला कुठली मदत करणार नाही. निवडणुकीचा उमेदवार असून सांगितलं की मी तुम्हाला कुठली मदत करू शकणार नाही, हे मी तोंडावर सांगतो. ह्याच खरं ज्या पद्धतीने मी तोंडावर सांगू शकलो ती माणसं भाऊ आपला घात करणार. शरद पवारांनी महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असतात आणि शरद पवारांनी दोन हजार आठशे लोकांना शब्द दिले असतील विधानसभेचे. आणि आता शब्द विसरून जायचं, लोकांना वापरून घ्यायचं, ही पवार साहेबांची जुनी नीती आपल्याला काय वेगळी सांगायला नको. मोहिते पाटलांच्या बाबतीत त्यांची भूमिका काय, मोहिते पाटील इथं आल्यावर काय म्हणणार आहेत ही मला वेगळं काय सांगायची गरज नव्हती, कारण शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले मोहिते पाटील इथं येऊन खरं बोलतील या घाटावर याची मला त्यावेळेस ही खात्री नव्हती. खरं बसा खरं बोलायला मर्दाची छाती लागते आणि ती छाती होती ज्या वेळेस या सगळ्या संघर्ष चालू होता. मी या ठिकाणी सगळ्यांशी मी बोलत होतो, शेखर भाऊ जिल्हा बँकेवर जावे ह्याच्यासाठी जयाभाऊशी भांडणारा मीच होतो. शेखर भाऊंचं नेतृत्व उभं राहावं. आणि मला कसं आहे, दोन डबं असतात का नाही, दोन डबं रेल्वेचं माहित आहे, बफर असतो का नाही, बफर बफर दोन डबं धडकून देत नाही आणि मलाही दोन डबे धडकून द्यायचे नव्हते, पण खरं बोलून धडकून द्यायचे नव्हते. राजकारणासाठी ह्यांचा वापर करायचा, त्यांचा वापर करायचा, हे जास्त दिवस टिकत नव्हतं. मला बरं वाटतंय, पडलो तरी ठीक, तुम्ही आज तरी खऱ्याच्या बरोबर उभं राहचाल का नाही? मला निवडणूक लढायला मिळेल, पुढे खासदारकीला अन्य कोणी येईल, पण मित्र या ठिकाणी शेखर भाऊ तुमच्यासारखी प्रेम करणारी माणसं मिळायला हीच खरी इस्टेट आणि हीच खरी श्रीमंती आहे. माणसं पैसे कमवून श्रीमंती मिळवतात. मला नेहमी आश्चर्य वाटतं की राजकारणामध्ये संघर्ष करताना खिशातल्या पैशाने, महाभारतामध्ये जसं कर्णाचं उदाहरण असतं तसं आमच्या शेखरभाऊचं उदाहरण आहे. खिशातल्या पैशाने जो येईल त्याला ताकदीने द्यायचं आणि कोणापाशी काय मागायचं नाही. मग त्यामुळं तुम्ही ही श्रीमंती इथं उपस्थित असणारी सगळी श्रीमंती कमावली. तुमच्यापाशी लबाडी नाही, पण शेखरभाऊ मी एक मित्र म्हणून तुम्हाला सल्ला देतो, लबाडी कराय करू नका, लबाडी करू नका, पण लबाडी ओळखायला शिका.
दोन भावांमध्ये झुंज लावणारे अनेक भेटले, पण दोन भावामध्ये मधोमध येऊन उभा राहणारा एकमेव रणजितसिंह निंबाळकर तुम्हाला भेटणार. आणि दोन्ही भावांना, दोन्ही भाऊ आमदार म्हणून जावेत हेही ताकदीने मनापासून प्रयत्न करणारा मी आहे. मी फडणवीस साहेबांकडे गेलो आणि म्हटलं शेखर भाऊ आमदार होणार, पण शब्द मला देताना साहेब म्हटलं मी भावनिक आहे, मी एक खरं बोलायची सवय, पडलं तरी चालेल, झडलं तरी चालेल, काम हो न हो काय हो, पण मी भावनिक आहे. आपण साहेब शब्द देणार असाल, पाळणार असाल, ते म्हटले शेखर गोरेंचा निर्णय ना कॉन्फरन्स कॉलवर घ्या म्हटले. आणि फडणवीस साहेब एवढं दिलदार मनाचं नेतृत्व, मी मी पण चांगल्या माणसांच्या संगतीत राहतो. दिलदार नेत दिलेला शब्द पाळायचा. शेखर भाऊंचा अनुभव आणि तुमचाही अनुभव हे खरा करून दाखवतो. मी मला विधान परिषद पडल्यानंतर विधान परिषद मिळावी, उद्या काय मिळावी,
शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपलं एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आहे.
विधानमंडळात काम करताय.
त्यांची पूर्ण काळजी महायुती माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुती पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
आता मी कार्यकर्ता आहे पण प्रामाणिक आहे. खासदार होतो, पडलेला होतो, पण प्रामाणिक आहे. तुम्हाला प्रामाणिक मित्राची गरज आहे, तुम्हाला प्रामाणिक माणसाची गरज आहे. दिलेला शब्द, शेखर भाऊंसाठी दिलेला शब्द हा माझ्यासाठी शब्द आहे आणि मी त्याचा खूट आहे. आणि शेखर भाऊ मला खात्री आहे तुम तुमच्यापेक्षा जास्त जयाभाऊ आणि देवेंद्रजींना खात्री आहे की शेखर भाऊ एकदा दिलेला शब्द, तर ते हिंदी पिक्चर मधला डायलॉग येतो, एक बार बोल दिया तो अपने आप की नहीं सुनता. त्यामुळं शेखर भाऊच्या शब्दाचा मला अनुभव आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक लोकांना आमदार व्हायची इच्छा असते, पण कुणाला तरी आमदार करायची इच्छा माझ्या मनामध्ये गेले सहा वर्ष होती. ती शेखर भाऊंना आमदार करण्याची इच्छा होती आणि ते निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यम माध्यमातून करून राहू. तुम्ही तुमच्या अस्तित्व पार्टीचं जिवंत ठेवा. तुम्हाला कुण आता आज आपण कुठं भाजपमध्ये जात नाही, अन्य कुठले निर्णय घेत नाही. शेखर भाऊ स्वतंत्र आहे, कारण कुणाला भाऊ म्हणून म्हटलं भाऊला चौकटीत बांधणं जरा अवघड आहे. जेव्हा पुढे जाऊन निर्णय होईल तेव्हा आपण तोही निर्णय सन्मानाने त्या ठिकाणी घेऊ. मला निश्चितपणे खात्री आहे की शेखर भाऊच्या येण्यामुळं मान खटावमध्ये जयकुमार गोरेंचं लीड तर वाढणार आहे, पण सांगलीपर्यंत कोल्हापूरपर्यंत भारतीय जनता पार्टी ताकदीने उभी करण्यासाठी शेखर भाऊचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल. त्यांची पक्षाला.